शहरामध्ये परभा क्रमांक दहा मध्ये आज रस्त्याचं लोकार्पण सोहळा तसेच रस्त्याचे भूमीपूजन लोकार्पण सोहळा आयोजित केला त्या निमित्ताने आज सगळे उद्घाटन झाले त्या उद्घाटनला या भागाचे जिल्हा प्रमुख गंगाधर बढोरे साहेब तसेच दुसरे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे आपण निरलकर हे सर्व जिल्हा प्रमुख होते महिला आघाडीच्या सर्व या भागाचे दर्शन सहसंपर्क सुद्धा उपस्थित होते आणि या भागाच्या सर्व माता भगिनी आमच्या मठपतीताई सामाजिक काम करणाऱ्या चव्हाणताई आणि सर्व या भागाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला लोकार्पण सोहळ्याला उपस्थित लावली आणि या भागाच्या सर्व माता भगिनी सर्वात जास्त आमच्या जा बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा उपस्थित होते आणि ह्या कार्यक्रम हस हसून खेळून चांगला झालेला आहे प्रतिसाद सगळ्यांनी चांगला दिला त्याबद्दल सगळ्याच मी आभार मानतो या भागामध्ये काही तेव्हा मागच्या पाच वर्षामध्ये जे, जे कामं झाली त्याची लोकार्पण सोहळा ती माझी इलेक्शनच्या पहिले विधानसभेच्या एक सहा महिन्याखाली मुख्य रस्ता ही नंदीग्राम सोसायटी पासून कृष्णा चौकापर्यंत कृष्णा चौक ते गोविंद नागा, गोविंद नगर नागा नाल्यापर्यंत मुख्य रस्ता सुद्धा हा फुळखुळीत झाला ड्रेनेज लाईन टाकून हा रस्ता करून घेतो दोन कोटीचा रस्ता होता तसे काही अंतर्गत रस्ते सुद्धा आपण या भागाचे घेतलेले आहेत असे मिळून सर्व चार कोटी एकवीस लाख असं या भागाचे काम अंतर्गत मुख्य रस्ते काही बापना मुख्य रस्ता ते नंदीग्राम सोसायटी ते रेल्वे पटरी म्हणजे ब्रिज पर्यंत असा रस्ता महाटेकडीपर्यंत हा सुद्धा आपण माझ्या जे अंतर्गत रस्त्यामध्ये काही मुख्य रस्त्यामध्ये मूलभूत सुविधांमध्ये काही नगर उत्थानमध्ये सुद्धा या भागामधले रस्ते झालेले आहेत आणि या सर्वांनी मला शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित लावली आणि येणाऱ्या काळ सगळ्याची मागणी आहे की अजून काही रस्ते अंतर्गत रस्ते राहिलेले आहेत येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे मी शब्द दिलेला आहे येणाऱ्या काळात आचारसीचा संपल्यानं शंभर टक्के याचा शब्द मी पूर्ण करणार आहे या निमित्ताने सांगतो आणि जनता माझ्या पाठीशी आहे येणाऱ्या काळात सुद्धा अशीच पाठीशी राहील आणि मी जनतेचा मी जनतेच्या पाठीशी राहील आणि मी जनता माझी आहे त्यांच्या परिवारातला आमदार आहे या हेतून मी मार्गदर्शन केलं त्यांना सांगितले बा तुमच्या काय अडचणी असेल काय सुख दुःख असेल मी तुमच्या सोबत आहे अजिबात घाबरायचं काम नाही कारण बालाजी कल्याणकर नावाने हे मतदारसंघ ओळखितात त्याच्यामुळे शंभर टक्के जनते गोरगरीबाच्या मी पाठीशी आहे या निमित्ताने सांगतो येणारा का सुद्धा जनता माझ्या पाठीशी राहील माझ्या पक्षाच्या पाठीशी राहील आणि महायुतीच्या पाठीशी राहील या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो